शक्तीशिवाय मुक्ती नाही. सत्य ही शक्ती आहे, म्हणून शक्ती सत्य आहे. हे एका महात्म्याचं वचन आहे. अविद्या, अंधकार, अनाचार यांचा नाश सत्याच्या प्रकाशाद्वारेच होऊ शकतो. शक्तीच्या धारेत बल आहे, ज्याद्वारे मृत समाजाच्या नसांमध्ये प्राणशक्तीचा संचार करून त्याला सशक्त आणि सचेत बनवलं जाऊ शकतं. शक्ती असं तत्व आहे की आवाहन करून ते जीवनाच्या विभिन्न भागात भरलं जाऊ शकतं व त्या अंगात तेज आणि सौंदर्याचं दर्शन होऊ शकतं. शरीरात शक्तीचा आविर्भाव होताच देह सोन्यासारखा चमकदार, वज्राप्रमाणे मजबूत, चंदनाप्रमाणे सुगंधी आणि अष्टधातूंप्रमाणे निरोगी होतो. बलवान शरीराचं सौंदर्य पाहताच लक्षात येतं. मनामध्ये शक्तीचा उदय झाला तर साधारण मनुष्य देखील कोलंबस, लेनिन, गांधी, सय्यद सेन यांच्याप्रमाणे असामान्य व्यक्तिसंपन्न बनतो. मनात शक्तीचा उदय झाल्यानंतर येशू, बुद्ध, रामकृष्ण, मुहम्मद यांनी केलेली असामान्य कार्ये सर्वसाधारण असणाऱ्या व्यक्तीसुद्धा करू शकतात. बौद्धिक बलाची थोडीशी चुणूक देखील मोठमोठ्या तत्त्वज्ञानाची रचना करून जाते. तसंच आधुनिक युगातील वैज्ञानिकांनी केलेल्या अनेक शोध संशोधन कार्याप्रमाणे कार्य करण्यास समर्थ होऊ शकतात. शक्तीचा थोडासाच प्रसाद आमच्या आजूबाजूला ऐश्वर्य संपन्नतेची चमक निर्माण करत असतो. जी सुखसाधनं स्वर्गलोकात असल्याची कल्पना केली गेली आहे ती पैशाच्या जोरावर मिळवणारे प्रत्यक्षात समाजात दिसून येतात. संघटन बल ही तर अनमोल गोष्ट आहे. दोन व्यक्ती अगदी मनापासून एकत्र आल्या तर त्यांची शक्ती 1 + 1 अशी 11 पट वाढते. ही उक्ती अक्षरशः सत्य आहे. खरे कर्मयोगी संख्येनं कमी असले तरी एकत्रित येऊन काम करू लागले तर आश्चर्यकारक अशी कार्य त्यांच्या हातून घडतील यात शंका नाही. कलियुगात तर संघालाच शक्ती म्हटलंय. जमाव, बंद, मेळावा, संघटना या सर्व गोष्टी जादूसारख्याच परिणामकारक ठरतात. त्याद्वारे संबंधित व्यक्ती एकमेकांना काहीतरी देत घेत असतात आणि या आदान-प्रदानाद्वारे प्रत्येकालाच बळ मिळत असतं. आत्ममुक्ती देखील ज्ञान आणि साधनेच्या शक्तीद्वारेच होत असते. अकर्मण्य आणि निर्बल मन असलेली व्यक्ती आत्मोद्धार करू शकत नाही आणि ईश्वर प्राप्तीही त्याला होऊ शकत नाही. लौकिक आणि पारलौकिक सर्वच प्रकारच्या दुःख द्वंद्वापासून मुक्त होण्यासाठी शक्तीची उपासना करावी लागते.
शक्तीशिवाय मुक्ती मिळत नाही यात शंकाच नाही. अशक्त माणूस तर दुःख द्वंद्वातच गुरफटून रडत पडत राहतो. कधी भाग्याला तर कधी ईश्वराला, परिस्थितीला आणि जगाला दोष देत राहतो. ज्या व्यक्ती प्रतिष्ठा प्राप्त करू इच्छितात त्यांना त्यासाठी शक्ती संपादन करावीच लागते. खरी तादात्म्यता आणि निरंतर प्रयत्न याच दोन साधना आहेत ज्यामुळे भगवती शक्तीला प्रसन्न करून इच्छित वरदानाची प्राप्ती केली जाऊ शकते. आपला आपण जो काही कार्यक्रम ठरवला असेल, जे काही जीवनाचं ध्येय निश्चित केलं असेल, ते प्राप्त करण्यासाठी मनःपूर्वक प्रयत्नास लागलं पाहिजे. सतत जागेपणी झोपताना फक्त त्याच ध्येयाचा विचार करत पुढचा मार्ग शोधत राहायला पाहिजे. परिश्रम, परिश्रम, घोर परिश्रम हा आपल्या सवयीचा भाग बनला पाहिजे. जास्त परिश्रमानं आपण थकून जाऊ हा विचार देखील मनात आणू नका. वास्तविक परिश्रम हीच एक स्वयंचालक शक्ती आहे आणि आपल्या वाढलेल्या गतीनुसार कार्यक्षमतेत वृद्धी घडवून आणण्यास समर्थ आहे. उदासीन, आळशी आणि कामचुकार व्यक्ती एक दोन तास काम करून जणू कामाचे डोंगर उपसल्याप्रमाणे थकवा अनुभव करतात. परंतु उत्साही, उद्योगी आणि आपल्या कामात रस घेणारे झोपण्याच्या वेळा सोडल्या तर संपूर्ण वेळ कामात व्यस्त असतात आणि जराही थकत नाहीत. खरी तादात्म्यता, अभिरुची आणि मनाचा ओढा हा एक प्रकारचा डायनॅमो आहे, जो कार्यक्षमतारूपी विद्युत शक्तीचे निर्माण क्षणाक्षणाला करत असतो. आपली कोणतीही मनोकामना असो, ती शक्तीद्वारेच पूर्ण होऊ शकेल हे लक्षात ठेवावं. इकडे तिकडे 17 ठिकाणी धावाधाव करून कसलेही प्रयोजन पूर्ण होऊ शकत नाही. दुसऱ्यांच्या भरवशावर कोणतंही कार्य पूर्ण होत नाही आणि निराशाच पदरी येते. आपल्या प्रिय कार्यात यशस्वी होण्यासाठी स्वतःच्या प्रयत्नांची गरज असते. तेव्हा त्यासाठी आवड आणि एकाग्रता आपल्यातच निर्माण करून जीव तोड मेहनत केली पाहिजे. कसलीही अधीरता न बाळगता सतत प्रयत्न चालू ठेवावे लागतील, कारण शक्तीची देवी तुमच्या साहसाची वारंवार परीक्षा घेईल. सततचं अपयश आणि निराशेच्या अग्नीत तुम्हाला तापवलं जाईल. तुमच्या अभिप्सेच्या खरेपणाची परीक्षा होईल यात शंका नाही. जर तुम्ही कष्ट, अडचणी, असफलता, निराशा, विलंब या सर्व कसोटींवर उत्तीर्ण झालात तर मात्र ही शक्तिदेवी प्रसन्न होऊन प्रकट होईल आणि केवळ इच्छित वरदानच नाही तर त्यापेक्षा कितीतरी पट जास्त फल प्रदान करेल. एकदा दोनदा नव्हे तर हजार वेळा ही खूणगाठ मनाशी पक्की बांधा की शक्तीशिवाय मुक्ती नाही. दुःख दारिद्र्याच्या गुलामीपासून मुक्तता शक्ती उपार्जनाशिवाय कधीही होऊ शकणार नाही.
आपण स्वतःचं कल्याण करू इच्छित असाल तर उठा, जागृत व्हा, शक्तिसंपन्न बलवान बना. आपल्या अंतःकरणात एकाग्रता, पराक्रम, आत्मविश्वास निर्माण करा. तेव्हाच तुम्ही स्वतःची मदत करू शकाल आणि अशा स्थितीमध्ये ईश्वर देखील तुमच्या मदतीला धावत येईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचारक्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.